बुलढाण्यातून बातमी आहे. बुलढाण्यामधील मेहकर नगरपालिकेच्या रेकॉर्ड रूमला आग लागली आहे. आगीमध्ये दस्तऐवज जळून खाक झालेत. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर नगरपालिकेच्या रेकॉर्ड रूमला भीषण आग लागलेली आहे. या आगीमध्ये मेहकर नगरपालिकेचे महत्त्वाचे दस्तऐवज जळून खाक झालेले आहेत. नगरपालिकेच्या रेकॉर्ड रूमला लागलेल्या आगीबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, ही जी आग लागली आहे नेमकी कशामुळे लागली आणि आता आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का?
ज्याने मेहकरच्या नगरपालिकेच्या या रेकॉर्ड रूमला मोठ्या पहाटे ही आग या ठिकाणी लागली होती. त्यामध्ये मेहकर नगरपालिकेचे महत्वाचे जे दस्तऐवज आहेत ते पूर्णतः जळून खाक झालेल्या आगीवर आता नियंत्रण मिळवलं असलं तरी पूर्ण जे दस्तऐवज आहे ते या ठिकाणी संपूर्ण जळून खाक झालेले आहेत. खऱ्या अर्थानं गेल्या तीन वर्षापूर्वी देखील मेहकर तहसील कार्यालयाला अशाच पद्धतीनं आग लागली होती. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तहसीलचे दस्तऐवज जळाले होते. त्याचीच आता पुनरावृत्ती झाली की काय असा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित केला जातोय. ही आग लावली का लागली हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित केला जातोय. प्रथमदर्शनी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी अंदाज असा अंदाज जो आहे स्थानिकांकडून वर्तवला जातोय. मात्र सध्या आपल्याला माहिती आहे की मुंबईच्या ईडी कार्यालयात देखील अशाच पद्धतीने आग लागली होती. त्यामध्ये अनेक दस्तऐवज जळून खाक झाले होते. त्याच धर्तीवर मेहकरमध्ये तीन वर्षापूर्वी आग लागली आणि परत आता या रेकॉर्ड रूमलाच आग लागली आणि त्यामुळे दस्तऐवज जळून खाक झाल्याने मोठे प्रश्न जे आहे या ठिकाणी आता उपस्थित केले जातात.
हम्म
त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून नेमकी आग लागली का लावली गेली याची तपास व्हावा अशी मागणी जी आहे स्थानिकांकडून होऊ लागलेली आहे.
हम्म
जान्हवी.
अगदीच धन्यवाद प्रफुल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.